आताची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणाचा आकडा ठरला तर इतके टक्के आरक्षण मिळणार. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. मराठा समाजाला लवकरच शिंदे सरकारकडून मोठं गिफ्ट मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आरक्षणाचा मसुदा तयार तर इतके टक्के आरक्षण मिळणार. येत्या 20 तारखेला एकदिवसीय अधिवेशन घेणार असल्याचं सांगितलं होतं. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. मराठा आरक्षणाचा शब्द देत मुख्यमंत्र्यांनी तोंडाला पानं पुसल्याची टीका विरोधी पक्षाकडून होऊ लागली आहे. अशातच मराठा आरक्षणाबाबत मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाचा मसुदा तयार केल्याची माहिती समजत आहे. मराठा आरक्षणाचा मसुदा तयार झाला आहे. निवृत्त न्यायमूर्तींची या मसुद्यासाठी मदत घेतली होती. कोर्टात नवा कायदा टिकेल असं तज्ज्ञांचं मत आहे. कुणबी वगळून आता राज्यात 32% मराठा समाज असल्याचं अहवालात म्हटलं गेलं आहे. मराठा समाजाला 13% आरक्षण मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून समजत आहे. राज्यभर सर्वेक्षण करण्यात आलं होतं. त्यानंतर सरकारकडे अहवाल पाठवण्यात आला होता. त्यामध्ये कुणबी वगळून 32% मराठा समाज असल्याची नोंद करण्यात आली आहे. जो नवीन मसुदा तयार करण्यात आला आहे तो कॅबिनेटमध्ये ठेवण्यात येईल. या मसुद्याला परवानगी मिळाल्यानंतर 20 तारखेला अधिवेशन बोलावलं आहे. त्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा नवीन कायदा पारित होणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. याच दरम्यान मागे सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण फेटाळताना ज्या त्रुटी आणि निरीक्षणं सांगितली होती त्या नवीन कायद्यामध्ये दूर केल्या गेल्या आहेत. नवीन कायदा कोर्टात टिकेल याची सुद्धा तयारी सरकारने केली आहे.